मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादीचे उमेश पाटील आणि माजी आमदार राजन पाटील यांच्यात वाकयुद्ध युद्ध सुरू आहे यात सुरुवातीला उमेश पाटलांनी राजन पाटलांना विरोधात निवडणुकीत उभे राहण्याचे आव्हान दिले होते यावर राजन पाटलांनी प्रत्युत्तर दिलं तसंच त्यांनी माझा आडनाव गुंड असल्याचं सांगितलं होतं आता याच विषयावरून उमेश पाटलांनी राजन पाटलांना पुन्हा घेरलं आहे परंतु तुम्ही प्रश्नच विचारलेला आहे मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना शिंदेगड आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी जर आमच्या समोरचे नेते जर तिकडे प्रवेश करणार असतील तर मधला फार मोठा वर्ग जो नाराज आहे त्यांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी त्याचबरोबर काही काँग्रेस मधून काही उभाटामधून अशी काही मंडळी जी आहेत जे आमच्याकडे मागच्या निवडणुकीच्या वेळेला मोठ्या ताकदीने आमच्या सोबत होते त्या विशिष्ट विचाराच्या विरोधात असलेला सगळा जो ग्रुप आहे त्या सगळ्या ग्रुपला सोबत घेऊन या येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पोहोच तालुक्यातली आम्ही निवडणूक

थोडस चुकीच्या पद्धतीने मांडले असा होता माझं भाग नरखेड आहे जिथून ते सातत्यानं निवडून येतात त्यांचं वर्चस्वित आहे नरखेड मध्ये माझं आहे मी असं म्हटलं होतं की तुम्ही मी अनरखेड सोडतो तुम्ही अनगर सोडा आणि ओपन झालेल्या इतर कुठल्याही मतदारसंघामध्ये माझ्या विरोधात निवडणूक लढवून दाखवा आणि जिंकून दाखवा जर तुम्ही जिंकलात तर मी राजकारण सोडतो असं माझं त्यांना ओपन चॅलेंज दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी होत आजही असणार आहे असं मी म्हटलेलं होतो त्याच्यावर त्यांनी अद्यापर्यंत चॅलेंज स्वीकारलेलं नाही आणि तुम्ही जे म्हणताय माझा सहा वर्षाचा नातवाला हे अठरा वर्ष झाल्याशिवाय मतदानाचा अधिकार नसतो एकवीस वर्ष झाल्याशिवाय निवडणूक लढवता येत नसते जे जे म्हटलेले आहेत ते माझ्यावर जो हल्ला करण्याचा प्रयत्न झाला त्या संदर्भानं मी असं म्हटलं होत की आपल्यालाही बाहेर कुठे कुठे फिरावं लागतं ठीक आहे अशी ठोकशाही लोकशाही व्यवस्थेमध्ये काम करता येत नाही त्यामुळं तुम्ही बारा वाड्याचं पाणी पिलं असाल तर बारा मी बाराशे गावचं पाणी पिलेलं आहे कोण कुणाला कमी नसतं या संदर्भानं पुन्हा धमकी देण्यासाठी ते म्हणलं मी काय माझा बास आहे आता ते खानदानी पाठीला आहेत बरोबर आहे आणि गुण म्हणजे अण्णा अण्णावानो आमचा अण्णावच गुंड आहे म्हणजे गुंडगिरीची प्रतिष्ठा बाळगणारा असा आजोबा हा <laughs> कुणाच्या तरी घरात असावा का असा प्रश्न फक्त महाराष्ट्राला विचारावा राजेल पाटील यांनी पार्टी सोडून का पार्टीला फरक पडतो असं वाटतं कुठलाही नेता कुठलाही कार्यकर्ता छोटा कार्यकर्ता जरी पक्ष सोडून गेला तर निश्चितपणे पक्षाचं नुकसान होतच असत ठीक आहे परंतु अ गेला की ब तयार असतो गेला तयार असतो एकाच वस्त्रमुठी मध्ये अनेक वर्ष सत्ता राहिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीची कुचंबना निर्माण झालेली असते आणि एक मोकळा श्वास या तालुक्याला घेणाऱ्या दृष्टिकोनातून एक मोठी संधी त्या निमित्तानं निर्माण झालेली आहे